Hello, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आहे मंगळवार. हर्ष आणि मी चाललो आहोत महाडला. महाडमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जे काम आम्ही करायला गेलो होतो ते नाही झालं आधार कार्डचं. तर त्याच कामासाठी मी पुन्हा चालले आहे महाडला नगरपालिकेत. नगरपालिकेत जाऊन आधी हर्षचा जो जन्मदाखला आहे ना, त्यावरती काही चेंजेस करायचे होते, म्हणजे नावात. आता कसं नवीन नियम निघाले की नाव असतं ना, तर आईचं नावसुद्धा लावायचं. तर माझं नाव ॲड करायचं होतं हर्षच्या नावामध्ये, त्यासाठी आम्ही गेलो होतो. आधी नगरपालिकेत गेलो, नाव चेंज केलं आणि त्यानंतर पोस्टात गेलो आधार कार्ड काढण्यासाठी. तर हे आहे पोस्ट ऑफिस. इथे आधार कार्ड काढण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर इथे आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये पोचलो. सरांनी सांगितलं तुम्ही बसा, मी फॉर्म वगैरे भरतो, नंबर आला की तुम्हाला बोलवतो. जास्त नाही, पुढे 1-2 नंबरच होते. आणि लगेचच आधार कार्ड काढल्यानंतर आम्ही घरी जायला निघालो, कारण हर्षला भूकसुद्धा लागली होती आणि झोप पण आली होती. आणि इथे हर्ष बघा, त्याला बसायचं नव्हतं, त्याला उभं राहायचं होतं. खाली ते स्टँड आहे ना, रॉड, त्याला धरून उभं राहायचं होतं रिक्षामध्ये आणि त्याला बसायचं नव्हतं, म्हणून तो त्याला इथे उभं केलं होतं. आणि मी त्याला व्यवस्थित धरली होती, पकडलं होतं त्याला मी व्यवस्थित. आणि त्याला खूप मजा वाटते असं उभं राहून. बाईकवरती पण जाताना तो उभा राहतो आणि पप्पांच्या खांद्यावर हात ठेवतो.
Next day.
तर इथे मी व्हिडिओ कंटिन्यू केला आहे, कारण मंगळवारी रात्री ना काही शूट करता नाही आलं आणि म्हणून मी कंटिन्यू केला आहे व्हिडिओ. बुधवारी दुसऱ्या दिवशीचा हा दुपारचा व्हिडिओ आहे. इथे आईला gulamba करून पाहिजे होता आणि इथे कैऱ्या आईनेच आणल्या होत्या, कैऱ्या आणि गूळ. तर मला म्हणाली तू करून दे मला. तर खूप दिवस झाले होते आणून ठेवले होते, 2-3 दिवस झाले होते, पण हर्षमुळे काही करता येत नव्हतं. आणि आईला कैऱ्या अशा सोलून gulamba केलेला आवडतो मम्मी पप्पांना माझ्या. तर इथे मी सगळ्या साली वगैरे काढून त्याच्या अशा बारीक फोडी करून ठेवल्या आहेत पाण्यामध्ये. आणि इथे फोडणीमध्ये मी जिरे मोहरी ॲड केला आहे तेल तापल्यानंतर. आणि त्यानंतर मी या फोडणीमध्ये कैरीच्या ज्या काही फोडी केल्या आहेत ना बारीक बारीक पीसेस, ते मी यात ॲड करणार आहे. आणि इथे मी गॅस आधी बंद केला होता कारण तेल खूप तापलं होतं आणि जेणेकरून आपली माझी फोडणी जी आहे ना ती करपेल. आणि त्यानंतर गॅस चालू केल्यावरती मी त्यात कैरीच्या ज्या काही फोडी केल्या होत्या ना बारीक, त्या मी ॲड केलेल्या आहेत स्वच्छ पाण्याने धुवून, आणि खूप छान होतात. आणि इथे गावी आमच्या इथे करमठसुद्धा म्हणतात याला. आणि यामध्ये तुम्ही ज्या सुक्या लाल मिरच्या असतात ना त्या एक दोन फोडणीला टाकू शकतात. काही जण लसूणसुद्धा ॲड करतात, छान फ्लेवर येतो, पण मी नाही ॲड केलं कारण मम्मी पप्पांना नाही आवडत. असंच गुळामध्ये आणि जिरे मोहरी ॲड करून तिखट आपले घरातले मसाले ॲड करून आवडतात. आणि काही जण साली काढत नाहीत, पण मी इथे काढलेले आहेत कारण त्यांना साली काढलेले आवडतात. आणि इथे मस्त अशी फोडणी बसलेली होती आणि त्यात गूळ ॲड केला. आईकडे थोडाच गूळ होता म्हणून जो काही गूळ होता तो ॲड केला. आणि त्यानंतर माझ्याकडे गूळ पावडर होती सेंद्रिय, ती मी ॲड केलेली आहे साधारण एक लहान वाटी. आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि गूळ वितळल्यावरती कसं पाणी होतंच ना, मग पाणी नाही ॲड करायचं यामध्ये, नाहीतर चव येत नाही गुळांब्याला. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर तिखट ॲड केलेलं आहे, 1 ते 1.5 चमचे तिखट ॲड केलेलं आहे, कमी जास्त करू शकता तिखट. आणि त्यानंतर माझ्याकडे जिरे पावडर पण होती घरात बनवलेली, हर्षच्या जेवणामध्ये मी वापरते जिरे पावडर, ती यात मी ॲड केलेली आहे. थोडी जिरं भाजून मी पूड करून ठेवली आहे त्याची, आणि छान अशी टेस्ट येते त्याने. आणि इथे मी शूट करायला विसरले, चवीनुसार मीठसुद्धा मी ॲड केलेलं आहे. मी पिंक सॉल्ट वापरते, सेंडो मीठ, प्रत्येक म्हणजे जेवणामध्येच मी वापरते रोज. त्याने कसं छान टेस्टसुद्धा येते आणि चवीलासुद्धा ते छान आहे. त्यानंतर इथे एक वाफ काढली आहे आणि गुळआंबा इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता किती अगदी तोंडाला पाणी सुटलं आहे बघून, खूप छान टेस्टी होतं.
बहुतेकांना ही रेसिपी माहिती असेल, पण आमच्या इथे कशी करतात ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप छान चविष्ट लागतात, जेवताना तोंडी लावण्यासाठी छान आहे. आणि काही ठिकाणी माहिती नसेल करमठ्या, gulamba वगैरे, आपण गोड लोणचंसुद्धा म्हणू शकतो याला. आणि इथे एक डबा मी आईसाठी भरला आहे आणि एक डबा म्हणजे थोडं आमच्यासाठी काढून ठेवलं आहे. आई बोलली तुझ्यासाठी पण काढ, कारण मला खूप आवडतो. त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारी. इथे वाजले होते साधारण 8, 8:30 आणि इथे मी भाकऱ्या करत होते. ॲक्च्युली किचनवरती जागा नव्हती म्हणून मी खाली भाकऱ्या थापत होते आणि त्यानंतर <laughs> मी तव्यात हे करत होते. किचनवरती खूप भांडी वगैरे होती ना, त्या कारणाने मी खाली भाकऱ्या थापत होते. आणि इथे तांदळाच्या भाकऱ्या आम्ही खातो, कारण आमच्या इथे तांदूळ जास्त पिकतो, त्यामुळे तांदळाच्या भाकऱ्या इथे जास्त खाल्ल्या जातात कोकणात. जेवणाचा बेत होता टोमॅटोचे सार, कारण सासूबाईंनी टोमॅटो आणले होते, गावठी टोमॅटो. त्यांनी भाजीची लागवड केली आहे, तर टोमॅटो आले होते भरपूर, म्हणून त्यांनी दुपारी येताना टोमॅटो घेऊन आले. आणि ते काही असं मग मिस्टर म्हणाले की त्या टोमॅटोचं सार कर, त्यांची इच्छा होती खाण्याची, त्यामुळे मी टोमॅटोचं सार केलं आणि भात. आणि माझी इच्छा होती फिश खाण्याची, तर त्यांना मी म्हणाले की येताना फिश घेऊन या, म्हणजे सुटल्यावरच म्हणाले, रात्री अचानक म्हणजे खूप क्रेविंग झाली फिशची, म्हणून त्यांना म्हणाले येताना फिश घेऊन या. टोमॅटोचं सार आणि fish fry खूप छान कॉम्बिनेशन लागतं. ॲक्च्युली कोणीतरी कमेंट केली होती, एक कमेंट वाचली होती मी, तर त्यांनी सांगितलेलं टोमॅटोचं सार आणि fish fry ट्राय करा, म्हणून मी इथे fish fry करून पाहिली, खूप छान लागतं टोमॅटोचं सारसोबत. आणि जेव्हा आपण फिश करी बनवतो तर त्यात आपण ओलं खोबरं, कांदा वगैरे हे कच्चंच वाटण केलं जातं आणि त्याच वाटणाचा टोमॅटोचं सार दुसऱ्या पद्धतीने पण करतात कोकणात. फक्त कांदा टाकत नाही, ओलं खोबरं आणि टोमॅटो असे शिजवून टाकतात. मग आणि काय हरकत आहे ना, म्हटलं आपण टोमॅटोचं सार आणि fish fry ट्राय करून बघूया कसं कॉम्बिनेशन लागतं. खूप छान आणि टेस्टी लागत होतं. आणि इथे fish fry करत होते मी त्याच तव्यामध्ये. आणि कोण कोण असं करतं, भाकरी चपात्या वगैरे झाल्या की fish fry करायची असेल तर आपण त्याच तव्यामध्ये करतो. आणि इथे मॅरिनेट करून ठेवली होती मी fish fry करण्यासाठी. आणि इथे पटकन fish fry केली. त्यानंतर सगळं आवरलं, भांडी वगैरे ठेवली. आणि हर्ष कसा झोपला होता म्हणून म्हटलं पटकन जेवण बनवते आणि पटकन जेवण घेऊ आणि नंतर मग भांडी वगैरे घासायला म्हणजे बाकीची इतर कामं आवरायला बरी पडेल पटापट.
कारण हर्ष उठला ना की जेवून देत नाही. कधीतरी जेवून देतो तो, माहीत नाही, एकटा चांगला खेळतो, पण कधी कधी काय माहिती त्याला काय सुचतं, तो जेवूनच देत नाही आम्हाला. पण तो झोपला होता म्हणून म्हटलं पटकन बनवते आणि जेवून घेऊ. आणि इथे fish fry होते, तुम्ही बघू शकता. आणि मला प्रचंड आवडते fish fry. चिकनपेक्षा मला मच्छी खूप आवडते, फ्राय केलेलीसुद्धा आणि फिश करीसुद्धा. आणि इथे tomato चं सार पण तयार आहे, भात होताच. तर या सर्वांनी जेवायला इथे फिश थाळी तयार आहे. इथे आहे मस्त चमचमीत tomato चं सार आणि fish fry आहे, सॅलडमध्ये काकडी आहे, त्यानंतर तांदळाची भाकरीसुद्धा आहे. तर कशी वाटली तुम्हाला थाळी प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या सर्वांनी जेवायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.